नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर नक्कीच तुमच्या एक अपडेट घेऊन आलेलो आहे. ती नक्की अपडेट कोणती? तर भावांनो, आज आपला बकासुर आपल्याला पळताना दिसणार आहे की नाही? कारण आपल्याला काल अपडेट मिळाली होती की बकासूरची थोडी, तर ते तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहेत. तर तुम्हाला माहिती आहे, बकासूरची सतत हार होत आहे मागील मैदानापासून. त्यामध्ये एक गुलाल झाला आणि 6 मैदानात हार झाली होती. तर नक्कीच गुलाल केला होता घरच्या गाडीने पाखरे आणि बकासूरने. तिथे चांगला गुलाल झाला होता बकासूरचा आणि तिथे कमबॅक आपल्या बकासूरचा झाला होता. त्याचनंतर डबल बकासूरची आणि लाडूची हार झाली होती. तर नक्कीच बकासूरचा पहिरा आता आपल्याला टॉपमध्ये बघायला मिळणार आहे आणि बकासूर आज पळताना दिसणार आहे की नाही, तर नक्कीच वळूया महत्त्वाच्या विषयाकडे. तर भावांनो, आपला लाडका देव द्वादशी हिंदकेसरी बकासूर आपल्याला आज पळताना दिसणार नाही. तर भावांनो, आज काझड येथे, चोराडे येथे आणि सातेवाडी येथे ओपन मैदान होणार आहेत. तर या कोणत्याही मैदानामध्ये आपला बकासूर पळताना दिसणार नाही. तर तुम्हाला देखील प्रश्न पडला असेल की नक्की का पळताना दिसणार नाही. तर माझ्या माहितीनुसार तुम्हाला मी कारण सांगतो. आपल्याला कारण काय अजून समजलेलं नाही आहे. तर नक्कीच माझ्या माहितीनुसार बकासूरची आता सतत हार होत आहे, त्यामुळे बकासूरला आरामावर ठेवलेलं आहे आणि आज बकासूर आपल्याला कोणत्याच मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. तर चांगलं आहे, बकासूर आपल्याला पळताना दिसणार नाही. त्याचं कारण तर चांगलंच आहे की बकासूरची हार होत आहे, त्यामुळे आपला बकासूर आरामावर असणार आहे, हे चांगलं आहे. तर नक्कीच बकासूर आपल्याला पुढील कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार याचे अपडेट नक्कीच देऊ आपण. परंतु बकासूर आज कुठेच पळताना दिसणार नाही अशी अपडेट आपल्याला काल मिळालेली आहे. तर नक्कीच मामा धप्पा देखील देतील. तर बघूया, थोड्याच वेळात आपल्याला समजेल बकासूर पळताना दिसणार आहे की नाही. परंतु आपल्याला खात्रीशीर अपडेट मिळालेली होती की बकासूर कोणत्याच मैदानात पळताना दिसणार नाही.